मधुमेहापासून मुक्ती व औषधमुक्ती जीवनाचे प्रणेते dr vidyadhar giri हे दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सातारा व कराड येथे कन्सल्टिंगसाठी येणार आहेत. डायबिटीस, हार्ट, किडनी, कॅन्सर व संधिवातसाठी. तर ज्यांना सरांना भेटायचे आहे त्यांनी अपॉइंटमेंटसाठी फोन करावा. कराड येथे मंगळवारी सकाळी दहा ते दुपारी एक. पत्ता डॉक्टर सबनीस क्लिनिक, चारशे एकोणीस, खाबले बिल्डिंग, मार्केट यार्ड, शनिवार पेठ, पंजाब नॅशनल बँक जवळ, कराड. आणि सातारा येथे त्याच दिवशी दुपारी चार ते संध्याकाळी सात. पत्ता डॉक्टर गोसावी हॉस्पिटल, चारशे सदुसष्ट, सदर बाजार, एच डी एफ सी बँकच्या समोर, सिव्हिल हॉस्पिटल रोड, सातारा. अजून माहितीसाठी व अपॉइंटमेंटसाठी संपर्क करा चैत्राली nine four two three eight five four nine two two, Varsha eight four eight four zero five one zero two five, Reena eight four eight four zero four one zero two five.